नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Infinity Engineering Academyच्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रमोद देशकरी आपणा सर्वांचं स्वागत करतो. भूमी अभिलेख भूकरमापक 2025 भरतीसाठी जी फॉर्म फिलिंगची तारीख होती ती आता उलटून गेलेली आहे आणि एकूण किती Forms आलेले आहेत, विभागवार किती Forms आलेले आहेत, कुठे कमी कुठे जास्त, ह्याचा कुठलाही ज्याला म्हणतो आपण टेन्शन किंवा प्रेशर डोक्यावर न घेता तुमचा कंटिन्युअस अभ्यास सुरू ठेवा, म्हणजेच तुमची तयारी जोरात सुरू ठेवा. विद्यार्थी मित्रांनो, विभागवार फॉर्म फिलिंगचे जे अपडेट्स आहेत त्याच्यावरती आपण डिस्कस करणार आहोत. त्याचा काय परिणाम होऊ शकतो किंवा काय फायदा होऊ शकतो हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. ओके, तर या संबंधीचा अपडेट आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. भूमी अभिलेख division wise forms किती आलेत आपल्याला माहिती आहे. 903 जागा ज्या आहेत, एकूण जागा 1100 प्लस होत्या, पण त्याच्या जागी त्याच्याऐवजी ज्या भरायच्या होत्या एकूण पदे ती 903 आहेत आणि याच्यासाठी जवळपास 37,152 एवढे Forms हे आलेले आहेत. आता याच्यामध्ये महत्त्वाचं लक्षात घ्या की जे काही अपडेट्स आलेले आहेत ते अपडेट्स आपल्यासमोर आहेत. बघा, याच्यामध्ये जसं सांगितलं मी, ऑक्टोबर 24 पर्यंत शेवटची तारीख होती फॉर्म फिलिंग करण्याची. 1 तारखेपासून हे फॉर्म फिलिंग सुरू झालेले होते. एकूण जागा आपल्याला माहिती आहे 903 जागा आहेत. ॲक्च्युली त्या 1100 प्लस जागा होत्या, पण त्याच्यापैकी ज्या भरायच्या होत्या त्या 903 जागा आहेत. का याचं कारण म्हणजे अगोदरच्या परीक्षेच्या नंतर जे सिलेक्शन झाले होते त्याच्यामधल्या जवळपास 700 विद्यार्थ्यांनी हे पद विविध कारणासाठी सोडलं होतं. आणि आता एकूण जे फॉर्म आलेले आहेत तर ते 37,152 फॉर्म आलेले आहेत. आता याच्यामध्ये वेगवेगळे विभाग आहे आणि या प्रत्येक विभागामधल्या ज्या पोस्ट होत्या त्या सुद्धा वेगवेगळ्या होत्या. आणि नक्कीच विद्यार्थ्यांनी प्रत्येक ठिकाणी ज्यावेळेस पर्टिक्युलर, कारण एकाच विभागामधनं आपल्याला फॉर्म भरता येत होता, त्यामुळे विद्यार्थ्यांनी खूप चांगल्या पद्धतीने विचार करून, सारासार विचार करून आणि सगळ्या प्रॉबेबिलिटी चेक करून, म्हणजे तुमच्या कॅटेगरीला त्याच्यामध्ये समांतर आरक्षणला जागा आहे नाही आहे, किती जागा आहे, हे सगळं विचार सारासार करून फॉर्म भरले. त्याच्यामुळे नक्कीच विद्यार्थी मित्रांनो त्याचा तुम्हाला फायदा झालेला आहे. आता थोडक्यात जर आपल्याला बघायचं झालं तर डिव्हिजन वाईज 6 डिव्हिजन होते. पुणे, नागपूर, अमरावती, नाशिक, छत्रपती संभाजीनगर आणि मुंबई कोकण हा एकत्र आहे. याच्यामध्ये सगळ्यात कमी जागा ज्या आहेत त्या कमी जागा पुणे विभागामध्ये होत्या 83 आणि सगळ्यात जास्त जागा या कोकण मुंबई म्हणजे 259 जागा होत्या. म्हणजे याच्यामध्ये लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, पुण्यामध्ये सगळ्यात कमी जागा होत्या आणि कोकण विभागमध्ये सगळ्यात जास्त जागा होत्या. तर नक्कीच जे समांतर आरक्षण असेल किंवा सब कॅटेगरी असेल, कास्ट कॅटेगरी, याच्यामध्ये जास्तीत जास्त पदापर्यंत कोकण विभागामध्ये ह्या जागा होत्या. त्याच्यामुळे निश्चितच तिथे फॉर्म हे जास्त भरल्या गेलेले आहेत. तसंच त्याच्या खालोखाल छत्रपती संभाजीनगर या विभागामध्ये जागा होत्या 210, तर कोकण विभागामध्ये 9784 म्हणजे जवळपास आपण असं म्हणू शकतो की 10,000 फॉर्म हे भरले गेलेले आहेत त्या जागांच्या तुलनेत, बरोबर आहे. आणि त्याच्या अगोदर 210 जागा होत्या छत्रपती संभाजीनगरमध्ये, इथे कोकण रिजनपेक्षाही जास्त जागा, कोकण रिजनपेक्षाही जास्त ज्याला म्हणतो आपण फॉर्म हे भरले गेलेत, जवळपास 10,000 आपण म्हणूया, 9,942. नाशिक विभागामध्ये 124 जागा होत्या, 5,327 फॉर्म भरल्या गेले. अमरावती विभागामध्ये 117 जागा होत्या, 4,347 फॉर्म भरल्या गेले. सगळ्यात महत्वाचं नागपूरमध्ये 110 जागा होत्या, पुण्यापेक्षा जास्त, ओके. आणि इथे सगळ्यात कमी म्हणजे या सगळ्या फॉर्म विभागवार फॉर्ममध्ये सगळ्यात कमी जागा ज्या फॉर्म हे कुठल्या विभागामध्ये भरल्या गेले तर ते नागपूर विभागामध्ये भरल्या गेले 3,835. आता विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही लक्षात घ्या की विभागवार किती जागा आहेत आणि किती फॉर्म भरले गेले याच्यापेक्षा आपण ज्यावेळेस फॉर्म भरले, आपण एकच फॉर्म भरू शकत होतो, त्याच्यामुळे विद्यार्थ्यांनी प्रॉपर सारासार विचार करून फॉर्म भरलेले आहेत. त्याच्यामुळे आता त्याच्यावरती या आकड्यांवरती कुठलंही प्रेशर न घेता, टेन्शन न घेता, अरे बापरे मी तर या रिजनमधनं भरला आणि इकडच्या रिजनमध्ये कमी फॉर्म आलेत, इथे जास्त आलेत, असा विचार न करता कॉन्क्लुजन एकच लक्षात ठेवा, ऑलरेडी आपण अभ्यास सुरू केलेला आहे. कारण 1 ऑक्टोबरपासून फॉर्म भरण्याची तारीख होती, सुरू होती, तर नक्कीच निश्चितच तेव्हापासून तर नक्कीच आपण अभ्यास सुरू केला. बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी त्याच्या अगोदरपासून ज्यावेळेस नोटिफिकेशन आलं त्याच वेळेसपासून अभ्यास सुरू केला. तर आज आपल्याकडे जे टेंटेटिव्ह डेट आहे 12 असेल, 13 तारीख असेल आणि आजची जवळपास हा मंथ एंड आहे, तर जे काही शिल्लक दिवस आहेत याच्यामध्ये अभ्यास करणे या गोष्टीचा कुठलाही बाऊ न करता एक प्रॉपर वेनी मागच्या वेळेचा कट ऑफ असेल, मागच्या वेळेच्या बाकीच्या गोष्टी असेल किंवा या वेळेच्या फॉर्म फिलिंग असेल, या गोष्टी म्हणजे कॉन्क्लुजन मी हे सांगतोय, या गोष्टींचा फरक तुमच्या अभ्यासावरती पडू देऊ नका. तयारी जोरात सुरूच आहे तुमची, ती तशीच सुरू ठेवा. टॅक्टिकल चांगल्या पद्धतीने एक ज्याला काय म्हणतो आपण की स्पेसिफिक प्लॅनिंग करून स्टडी करा. त्यासंबंधी तुम्हाला कुठलंही मार्गदर्शन कुठल्याही विषयासाठी मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान असेल किंवा गणित बुद्धिमत्ता असेल तर याच्यामध्ये जर तुम्हाला काही मदत लागली तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करा किंवा आपला जो IVR number आहे 788 781 1411 याच्यावरती तुम्ही संपर्क करू शकता. जर तुमचे काही प्रश्न असतील तर निश्चितच तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये टाकू शकता. ओके, भूमी अभिलेख भूकरमापकसाठी हे बेस्ट सक्सेस गाईड विद्यार्थी मित्रांनो आता तुम्हाला सवलतीच्या दरात मिळते, आपल्या वेबसाईटवरती अवेलेबल आहे. तुम्ही जर पुणे नाशिकमध्ये असाल तर तुम्हाला तिथे सुद्धा फिजिकली जाऊन ही ज्याला कन्सेशनमध्ये तुम्ही घेऊ शकता. याच्यामध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी हे सगळे विषय कव्हर आहेत. ओके, स्पेसिफिकली विद्यार्थी मित्रांनो, ही बॅच आपण दिवाळीसाठी ऑफर दिली होती. फक्त 1199 मध्ये आपल्याला batch plus book plus test series सगळंच मिळणार होतं. तरी लक्षात घ्या, बॅचसाठी जरी दिवस उलटून गेलेले असतील, कमी दिवस शिल्लक राहिलेले असतील, तरी तुम्हाला हे एक रेफरन्स घेण्यासाठी खूप चांगला उपाय आहे. इथे तुम्हाला बुक आणि टेस्ट सिरीज सुद्धा फ्री मिळणार आहे. आपली 49 मधली जी टेस्ट सिरीज आहे, 49 रुपीजमधली, ती सुद्धा तुम्ही नक्की परचेस करा. चहाच्या दरापेक्षाही कमी दरामध्ये पर टेस्ट आपण देतोय. विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या की खूप चांगली संधी आपल्याला भूमी अभिलेख विभागामध्ये जाण्याची मिळालेली आहे. वेतनवाढ असेल, त्याच्यानंतर जे कामाचं स्वरूप असेल, याबद्दलचे सगळे व्हिडिओ आपण ऑलरेडी या चॅनलवरती केलेले आहेत. तुम्ही जर नसेल बघितले तर नक्की बघा. नवीन असाल या चॅनलवरती सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे अशाच प्रकारचे अपडेट्स तुम्हाला वेळेत मिळत राहतील. Thank you.